Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
पोषण शक्ती योजनेअंतर्गत पाककृती स्पर्धा उत्साहात संपन्न. खाद्यपदार्थ तयार करण्याचा मार्ग, पदार्थ तयार करण्यासाठी दिलेल्या सूचना, पाककृती, पाककृतीमध्ये साहित्य काय घ्यावे आणि कसे करावे हे सांगितलेले असते. पाककृतीमधील वेगवेगळे पदार्थ पाहून सुंदर असे वातावरण तयार होत असते. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद गुजराती स्टेशन शाळा नवापूर येथे प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत पाककृती स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांनी वेगवेगळे असे पाक मेनू तयार करून स्टॉल लावण्यात आले. त्यामध्ये बरेचसे वेगवेगळे पदार्थ, मेथीच्या भजिया, शेव मुरमुरे, भेळ, तसेच चणा मसाला, डाळवडे, पोंगे बटाटे असे विविध पदार्थ, पाणीपुरी बनवून विद्यार्थ्यांना या स्पर्धा अंतर्गत सर्व छानसे पदार्थ बनविण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी नवापूर बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते सोबत केंद्राचे केंद्रप्रमुख शैलेश राणा यांनी उपस्थिती देऊन पाककृती स्पर्धेचे उद्घाटन करून चव घेऊन समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद गुजराती शाळेचे शिक्षक भाविन जगताप, संदीप राणा व एलिशिबा गावित व पालकवर्ग, शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते.